असे कुरकुरीत तसेच चटपटीत पदार्थ खायला सगळ्यांनाच आवडतात. नमस्कार, मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी परत एकदा नवीन रेसिपी video घेऊन आलेली आहे. आजची आपली रेसिपी आहे रवा बेसनाचे धिरडे किंवा रवा बेसनाचा डोसा. तर या ठिकाणी हे धिरडं तुम्ही बघू शकता, मस्त अगदी डोशाप्रमाणे छान कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेला आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझा video पहिल्यांदाच बघत असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रवा आणि बेसनाचे धिरडे किंवा डोसे बनवण्यासाठी आपण सगळ्यात आधी एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी चार लसणाच्या पाकळ्या, भरपूर कोथिंबीर, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. यामुळे खूप छान अशी टेस्ट आपल्या डोशांना येते. तर या ठिकाणी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. घेतलेलं सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अजिबात पाणी न टाकता याची छान आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी मस्त अगदी बारीक अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी एक खोलगट भांडं घ्यायचं आहे किंवा मिक्सिंग बॉल घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी एवढं बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ घेताना आपल्याला ते स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. एक वाटी बेसन पिठासाठी या ठिकाणी मी पाव वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. तर हे धिरडे किंवा डोसे बनवण्यासाठी आपल्याला बारीकच रव्याचा वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे घरामध्ये बारीक रवा उपलब्ध नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला फिरवून तो सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये पाव चमचा एवढी हळद टाकून घेतलेली आहे, पाव चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि करून घेतलेलं वाटणसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर लाल तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करू शकता. घरामध्ये जर लहान मुलं असतील तर लाल तिखट आपल्याला कमी वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकून आपल्याला छान याचं डोशाप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी मस्त पातळसर असं याचं छान बॅटर तयार करून घेतलेला आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवलेल्या कन्सिस्टन्सीचंच आपल्याला या ठिकाणी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टसुद्धा हे बॅटर तयार करायचं नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त छान असं आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला अजिबात मुरत वगैरे ठेवण्याची आवश्यकता नाही आहे, लगेचच आपण याचे डोसे बनवायला घेऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी मी गॅसवरती एक तवा गरम करून घेतलेला आहे. तवा छान गरम झाला की गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून घ्यायची आहे. त्यानंतर तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन चमचे एवढं बॅटर तव्यावरती टाकून छान डोस्याप्रमाणे हे धिरडं आपल्याला पातळसर असं पसरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मस्त मी पातळसर असं धिरडं पसरून घेतलेलं आहे. आता यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि धिरड्याला अजिबात पलटी न करता डोशाप्रमाणे एकाच बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त छान कुरकुरीत होईपर्यंत मी या धिरड्याला भाजून घेतलेला आहे. हे धिरडे किंवा डोसे भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मंद ते मध्यम ठेवायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त छान कुरकुरीत असं आपलं धिरडं किंवा डोसा बनवून तयार झालेला आहे. मला जर हे धिरडे छान असे सॉफ्ट आवडत असतील तर तुम्ही हे दोन्ही बाजूने छान असे भाजून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी डोशाप्रमाणे तयार केलेला आहे. चला तर मग मी सारख्याच पद्धतीने तुम्हाला दुसरं आणखी एक धिरडं बनवून दाखवते.
तर आता हे धिरडं आपण काढून घेऊया. धिरड्याचं बॅटर तव्यावरती टाकत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. मंद आचेवरती हे धिरडं आपल्याला छान पसरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सारख्याच पद्धतीने मी तव्यावरती दोन चमचे एवढं बॅटर टाकून घेतलं आणि छान पातळसर असं धिरडं पसरून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि मंद ते मध्यम आचेवरती छान कुरकुरीत होईपर्यंत एकाच बाजूने भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता रवा आणि बेसनाचा डोसा किती छान मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेला आहे. सोबतच खूप छान असा रंगसुद्धा आपल्या डोशाला आलेला आहे. सगळे डोसे छान मस्त एकसारखे बनवून तयार होत आहे. जर तुम्हाला हे डोसे अगदी सॉफ्ट आवडत असतील तर तुम्ही हे दोन्ही बाजूने सुद्धा भाजून घेऊ शकता. चला तर मग मी तुम्हाला एक सॉफ्ट डोसा बनवून दाखवते. तर सारख्याच पद्धतीने मी तव्यावरती बॅटर टाकून घेतलेला आहे. बॅटर छान असा पसरून घ्यायचा आहे. आता या धिरड्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे धिरडं आपल्याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हे धिरडं मस्त छान सॉफ्ट होते. एका बाजूने हे धिरडं छान असं भाजून झाल्यानंतर आपल्याला ते धिरडं पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी धिरड्याला अलटीपलटी करून छान दोन्ही बाजूने भाजून घेतलेला आहे. मस्त छान असं सॉफ्ट आपलं धिरडं बनवून तयार झालेलं आहे. तयार करून घेतलेल्या बॅटरचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार डोसे किंवा धिरडे तयार करून घेऊ शकता. चला तर मग मी सारख्याच पद्धतीने आता सगळे डोसे बनवून घेते. आता हे डोसे बनवण्यासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण अजिबात इनो, सोडा किंवा दह्याचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा खूप छान असे आपले धिरडे बनवून तयार झालेले आहेत. कुरकुरीत डोसे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टोमॅटो सॉस किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सुद्धा खायला घेऊ शकता. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही साधी सोपी डोस्यांची रेसिपी कशी वाटली आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत आणि आजचा हा video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.